नमस्कार नित्य नित्यसाधना युट्यूब चॅनलवर मी नरेश होते आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो मित्रो हिंदू धर्मात गायीची पूजा केली जाते पौराणिक कथानुसार पूर्ण करणारी गाय म्हणजे कामधेनु गाय होय कामधेनु गाय विपुलता समृद्धीचे प्रतीक मानले जाते शास्त्रानुसार कामधेनु गायीची मूर्ती घरात ठेवल्यास कुटुंबियांसह संपूर्ण घराची भरभराट होती त्यामुळे कामधेनु, कामधेनु गाईची मूर्ती घरात नक्की ठेवावी असे सांगितले जाते पण मूर्ती घरात कुठेही ठेवू नये योग्य ठिकाणीच ठेवावी पूजा शुक्रवारी करणे शुभ मानले जाते या गायीची पूजा करण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे देवी लक्ष्मी सोबत होम करावा मित्रांनो कामधेनु गाईची मूर्ती घरात ठेवण्यासाठी ईशान्य देशा योग्य समजली जाते या दिशेला देव देवंतांचा वास असल्याने कामधेनू गायीची मूर्ती या दिशेला ठेवणे योग्य मानले जाते त्यामुळे घरात कामधेनू गायीची मूर्ती या दिशेला तुम्ही ठेवू शकता आणि असे करणे शुभ राहील मित्रो कामधेनू गायीची मूर्ती ऑफिसमध्ये ठेवल्याने व्यवसायाची प्रगती होते तुम्ही ऑफिसमध्ये उत्तर पूर्व दिशेला मूर्ती ठेवू शकता ही दिशा संपत्ती समृद्धीची देवता कुबेराशी संबंधित काम आहे कामाच्या ठिकाणी कामधेनूची मूर्ती या दिशेला ठेवल्यास त्याचा उत्तम लाभ होतो मित्र कामधेनू गाईची मूर्ती घरात ठेवल्याने काय फायदे होतात तेही आपण समजून घेऊया मित्रांनो कामधेनू गाईला समृद्धीचे प्रतीक मानले जाते कामधेनू गाय घरात ठेवल्याने प्रगतीतील सर्व आडी अडचणी दूर होतात कामधेनू गाईची मूर्ती घरातील वास्तुदोष दूर करते आणि कुटुंबियामध्ये प्रेम वाढते असे म्हणतात की कामधेनू गायीची मूर्ती ज्या घरात असते तेथे पैशाची कमतरताच जाणवत नाही घराच्या प्रवेशद्वारावरही तुम्ही कामधेनूच्या गायीची मूर्ती ठेवू शकता असे केल्याने घरात सुख आणि शांती प्राप्त होते तर मित्र ही होती कामधेनू गायीची मूर्ती घरात कुठे आणि कोणत्या दिशेला ठेवावी याविषयीची माहिती अशा ज्ञानवर्धक उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना युट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करा आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअर सुद्धा करा या व्हिडिओ तितकेच लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ तोपर्यंत जय श्री कृष्ण